हेरले इथल्या कमॉन मित्रमंडळाचं कार्य कौतुकास्पद असून गेल्या 9 वर्षापासून सतत रक्तदान शिबिरासारखे उपक्रम राबवून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केलाय. त्याचा बोध अन्य मंडळांनी घ्यावा असं मत महायुतीचे नेते डॉक्टर अशोकराव माने यांनी व्यक्त केलं. हेरले इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभागावरील कमॉन मित्रमंडळाच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त रक्तदान शिबिर झालं. सलग 9 वर्ष सतत रक्तदान शिबिर राबवून मंडळानं गावामध्ये आदर्श निर्माण केलाय. या शिबिराला महायुतीचे नेते अशोकराव माने यांनी भेट देऊन शुभेच्छा दिली. कमॉन मित्रमंडळाचं कार्य कौतुकास्पद असून त्यांनी राबवलेला सामाजिक उपक्रम समाजाला दिशा देणारा आहे. अन्य मंडळांनीही या मंडळाचा बोध घेऊन सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन अशोकराव माने यांनी केलं. शिबिरामध्ये 53 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू अशोकराव माने यांच्या हस्ते देण्यात आल्या. यावेळी संदीप मुंडे, विक्रम पाटील, सयाजीराव गायकवाड, कुबेर मुंडे, कुलदीप सुतार, सरदार मुंडे, संदीप कटकोळे, विजय चव्हाण, आनंदा गवळी, सचिन मडके, दादासो कटकोळे, पायगोंडा पाटील, सौरभ भोसले, विनोद कुरणे, मानसिंग भोसले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.